नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, झेडपी भरती म्हणजे जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसमध्ये आणखीन एका पदाचा मेरिट लागलेला आहे. निवड यादी बघूया कोणत्या कास्टचा किती कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, ओपन सर्वसाधारण एकशे अडुसष्ट मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर बघूया आपण ओपन माजी सैनिक एकशे चौदा मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघूया ओपन अंशकालीन पदवीधर नव्वद मार्कवर कट ऑफ गेलेला आहे, बघू शकता आपण. त्यानंतर पुढील कास्ट आहे अनुसूचित जाती म्हणजेच एस सी, एकूण तीन पदे आहे आणि एक पद हे अंशकालीन पदवीधरसाठी आहे. तर इथे कट ऑफ गेलेला आहे एकशे पन्नास मार्कवर. ठीक आहे, पुढील कास्ट बघूया एस सी माजी सैनिक उपलब्ध नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर एस सीमध्ये अनु अंशकालीन पदवीधरसुद्धा उपलब्ध नाही. पुढील कास्ट आहे एस टी, सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे एकशे चौवेचाळीस. ठीक आहे, पुढे बघूया एस टीमध्ये सुद्धा माजी सैनिक उपलब्ध नाही आहे, म्हणजे पंचेचाळीस टक्के जे मार्कची अट होती ते मार्कवाला विद्यार्थी मिळेल नाही. अंशकालीन पदवीधरसुद्धा एस टीमध्ये नाही आहे. पुढील कास्ट बघा व्ही जे ए, व्ही जे एचा कट ऑफ गेलेला आहे एकशे चौपन्न मार्कवर. ठीक आहे, सर्वसाधारण. पुढे बघा व्ही जे ए माजी सैनिक कट ऑफ गेलेला आहे शहाण्णव मार्कवर. ठीक आहे, अठ्ठ्याण्णव मार्कवाला डॉक्युमेंट्सला आलेला नाही आहे. त्यानंतर पुढे बघा एन टी सी सर्वसाधारण कट ऑफ गेलेला एकशे अठ्ठेचाळीस मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण N T D. N T डीमध्ये बघा एकशे बत्तीसवर कट ऑफ गेलेला आहे आणि जे सर्वसाधारणची जागा आहे ती दिव्यांग एकला दिलेली आहे कर्णबधीर. ठीक आहे, त्यानंतर बघा S B C cut off गेलेला एकशे छप्पन्न मार्क. आणि पुढे बघा ओ बी सी पाच सॉरी पंधरा पदे आहेत आणि कट ऑफ गेलेला आहे इथे एक मिनटं, कट ऑफ गेलेला आहे एकशे सोळा एकशे अठ्ठावन्न मार्कवर. ठीक आहे, आणि त्यानंतर पुढे बघूया पुढील कास्ट आहे ओ बी सी खेळाडू कट ऑफ गेलेला एकशे चौपन्नावर. पुढे बघा ओ बी सी माजी सैनिक कट ऑफ गेलेला आहे अठ्ठ्याण्णव मार्कवर. पुढे बघा ओ बी सी प्रकल्पग्रस्त कट ऑफ गेलेला एकशे पन्नास मार्कवर. त्यानंतर पुढे बघा ओ बी सी भूकंपग्रस्त एकशे सोळा मार्कवर.
कट ऑफ गेलेला आहे. पुढे बघायला गेलो आपण तर ओ बी सी अंशकालीन उमेदवार उपलब्ध नाही आणि जो उपलब्ध होता तो कागदपत्र पडताळणीसाठी आलेला नाही आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढे बघा, ई डब्ल्यू एस पाच पदे आहे आणि एक अंशकालीन, टोटल सहा, एकशे साठ मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढे बघा, पुढील कास्ट आहे खेळाडू ई डब्ल्यू एसमध्ये कट ऑफ बघूया. कट ऑफ गेलेला आहे एकशे अठ्ठावीस मार्कवर. ठीक आहे. त्यानंतर बघा, ई डब्ल्यू एस माजी सैनिक अठ्ठ्याण्णव मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढे बघा, ई डब्ल्यू एसमध्ये अंशकालीन पदवीधर उपलब्ध नाही आहे. ई डब्ल्यू एस प्रकल्पग्रस्त एकशे चाळीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे नांदेड जिल्हा परिषद चाळीस टक्केसाठी हा कट ऑफ गेलेला आहे, निवड यादी लागलेली आहे. जिल्हा परिषद नांदेड अंतर्गत गट क मधील सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस. ठीक आहे. तर ही यादी आपल्या टेलिग्रामवर सुद्धा टाकण्यात आलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही व्यवस्थित बघू शकता. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. अपडेटवर राहण्यासाठी आणि अशाच प्रकारे नवनवीन अपडेटसाठी चॅनलशी जोडून राहा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.